नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव ला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजारची पावती आलेली आहे. चना भाव आलेले आठ हजार रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती बघा शेतकरी मित्रांनो, पुणे अवकाली चौवेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक एकशे तीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती कारंजा जिल्हा वाशिम आवक एक हजार सातशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये.